राऊतांनी वेगवेगळे आरोप केले, आपण काय सांगाल आज?
एक म्हणजे अक्षय शिंदे या नराधमाला टोकाचं प्रायश्चित्त व्हायला पाहिजे, त्याला फाशी व्हायला पाहिजे, यामध्ये कोणाचंही दुमत नाही. प्रश्न एक आहे की अक्षय शिंदेने जे कृत्य केलं, ज्या संस्थेत केलं, त्या संस्थेचे पदाधिकारी आणि संस्था चालक यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न का केला? त्यांना कोणाला प्रोटेक्ट करायचं होतं? पालक पोलिसांच्याकडे गेले तर पोलिसांनी देखील तो गुन्हा नोंदवायला विलंब लावला, याच्यात कोणाचा दबाव होता? आणि संस्था चालक आणि पोलीस ज्यांनी हा गुन्हा नोंदवला नाही यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे. आता अक्षय शिंदेला संपवण्यात आलं किंवा एन्काउंटर झालं किंवा काय, पोलिसांच्या दोन स्टोरी आहेत. एक स्टोरी म्हणजे त्याने पोलिसांचीच रिव्हॉल्वर काढली आणि स्वतःचा शेवट करून घेतला. दुसरी स्टोरी लगेच थोड्या वेळाने बाहेर आली, अर्ध्या तासाने, की पोलिसांनी त्याचा एन्काउंटर केला. अरे, गाडीत बसलेल्या माणसाची एन्काउंटर करायची गरज काय आहे? पण अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा व्हावी ही आमची पूर्वीपासून मागणी होती. आम्ही अक्षय शिंदेचं कुठंही समर्थन करत नाही. आमचा विषय त्याच्या पलीकडे आहे की ज्या संस्था आणि ज्या पोलिसांनी अशा प्रकारचा अत्याचार झाल्यानंतर त्या गुन्ह्याकडे दुर्लक्ष केलं, तो गुन्हा दाबण्याचा प्रयत्न केला, म्हणून तर बदलापूरकर रेल्वे रुळावर येऊन थांबले होते. एवढा मोठा मोर्चा का निघाला? चीड लोकांना ही होती की एका लहान मुलीचं शोषण होतंय, त्या शोषणाच्यासाठी पालक शाळेत जातात, अनेक वेळा धडक्या मारून येतात, पण शाळा दाद देत नाही. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर पोलीस स्टेशनही पूर्ण दिवस, काही तास, कित्येक तास पोलीस स्टेशनमध्ये बसून FIR दाखल करून घेत नाही. हे धाडस या दोन्ही व्यवस्थेत कसं काय निर्माण झालं? कुणाचं प्रोटेक्शन होतं? वरून कोण सांगत होतं की नाही गुन्हा नोंद करू नका, नाही त्या संस्थेवर काही आच आली नाही पाहिजे, हे कोण सांगत होतं? याची चौकशी झाली पाहिजे. म्हणून बदलापूरकर रस्त्यावर आले. त्यामुळं अक्षय शिंदेला फाशी व्हायला पाहिजे होती. आज या वेगळ्या प्रकारे त्याचा अंत झाला, त्याचं समर्थन कोणी करणार नाही. पण या दोन घटनांची चौकशी होणार नाही अशी आता परिस्थिती निर्माण होऊन देऊ नका. आमची मागणी आहे की चौकशी या गुन्ह्याची आणि या दोन्ही संस्थांनी जो डिले केला त्याची चौकशी होऊन त्यांच्यावर देखील त्यांचं प्रायश्चित्त देण्याचं काम केलं पाहिजे.
मात्र सुधीर मुनगंटीवार जे आहेत
नाशिकमध्ये शिवसेनेचा दिवस आहे. कसा संपूर्ण उत्साह कशा पद्धतीने?
शिवस्वराज्य यात्रेचा हा जवळपास तिसरा टप्पा चालू आहे आणि प्रचंड प्रतिसाद खानदेशातल्या बहुतेक सगळ्या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे. डॉक्टर अमोल कोल्हे, मी आणि आमचे सगळे पक्षाचे पदाधिकारी हे ज्या ज्या ठिकाणी जातो तिथं उत्तम प्रतिसाद जनता देते.
पाटील साहेब,
पोलिसांच्या जीवावर उठला तर मग आधी बातमी कशी आली की त्याने स्वतःचा अंत करून घेतला. आफ्टर थॉट आहे की पोलिसांनीच त्याला गोळ्या घातल्या. त्यामुळे दोन पोलिसांच्या मध्ये बसलेली व्यक्ती पुढच्या पोलिसाचे रिव्हॉल्वर काढून घेऊ शकते आणि त्याच्या गोळीबारामध्ये त्यालाच शेजारचा माणूस ज्याने गोळ्या घातल्या त्याचंही ट्रॅक रेकॉर्ड बघा, त्याचंही नाव शिंदेच आहे, त्याचं ट्रॅक रेकॉर्डही बघा. पण अक्षय शिंदे यांचं समर्थन विरोधी पक्ष करत नाही, त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे अशी तेव्हाही आमची मागणी होती, कालपर्यंत होती, आता त्याचा अंत झालाय. पण त्या नावाखाली हे दुसरे दोन घटक जे आहेत, पोलीस ज्यांची जबाबदारी होती FIR दाखल करून घ्यायची आणि जी संस्था चालक आहेत त्यांच्यावर तर कारवाई करावीच लागेल. ती भेट घाईघाईने घेतली, ते तिथं पूजेसाठी आलेले आणि मी दर्शनासाठी आलेलो, त्यामुळे ती भेट म्हणता येणार नाही, नजरा नजर होती.
मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजितदादा आणि विखेंमध्ये हमरीतुमरी झाल्याचं पाहायला मिळत आहे. गाईच्या दुधासाठी अनुदान देण्याचा एक प्रस्ताव होता, त्यावरून हे सगळं झाल्याचं माहिती समोर आली.
आता सरकारची तिजोरी साफ झालेली आहे, त्यामुळं अर्थमंत्री प्रत्येक प्रस्तावाला नाही म्हणण्याच्या पेक्षा दुसरं काही करू शकत नाही. त्यामुळे सर्व मंत्री अर्थ खात्यावर आणि अर्थमंत्र्यांच्याशी आता टोकाची भूमिका घेऊन भांडण करतायत. हे चित्र प्रत्येक आठवड्याच्या कॅबिनेटमध्ये आपल्या समोर येईल.
अक्षय शरद पवारांसोबतच असल्याचं स्पष्ट झालंय असं त्यांनी आरोप केलाय.
कसं काय स्पष्ट झालं?
त्यांनी आरोप केलाय असं.
असं आहे की त्यांनी आरोप केला म्हणजे तसं होतं असं थोडी आहे. आणि जरांगे स्वतंत्रपणाने त्यांचं आंदोलन करतायत आणि त्यांच्या मागण्या सरकारकडे मागतायत. सरकार त्या बाबतीत लवकर निर्णय घेत नाही आणि त्यामुळं जरांगेंचं आंदोलन असो, त्या दुसऱ्या बाजूने OBC समाजातले लोकांचे आंदोलन असो, आणि त्याकडे सरकारनं अक्षम्य दुर्लक्ष केलं, त्यामुळं लोकांच्यात महाराष्ट्रात असंतोष आहे. आता हे कोण कोणाच्या जवळ आहे अशी निष्कर्ष काढून लोकांचा गैरसमज करणं हे चुकीचं आहे. ते त्यांच्या जीवावर त्यांच्या ताकदीवर आंदोलन करतायत.
निर्णय घेण्याची शक्यता आहे. सभेमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना विनंती केली की आपण तुतारी घ्यावी म्हणून.
आमचा काही त्यांचा संपर्क झालेला नाही आणि असं काही मुहूर्त कोणी काढलाय याची मला माहिती नाही आहे. त्यामुळे पितृ पंधरवड्याच्या आधी बरेच जण यायला लागलेत पक्षात, त्यामुळं आमचा त्यांचा काही संपर्क झाला नाही, ते येण्याची मला काही शक्यता वाटत नाही. मला महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाची जबाबदारी ज्या नेतृत्वावर आहे त्या देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांच्यावरचा दिल्लीच्या पक्षश्रेष्ठींचा विश्वास कमी असल्यामुळं प्रत्येक रिजन वाईज असे बैठका घेऊन त्या कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न दिल्लीतले श्रेष्ठी करायला लागत आहेत. हा देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांना एक सिग्नल आहे असं मला वाटतं.
याचा काही परिणाम जाणव.